हा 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 अरे अरे, अरे, अरे. हा <laughs> चप्पल चला ये तो छूट गया साला. नमस्कार मंडळी, मी शैली मिस्त्री एस एम मालवणी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचा पुन्हा एकदा आणखी एक नवीन व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी, काल आम्ही रात्री कुर्ल्यांका गेलो, पण मरणाचा पाऊस पडलो, त्याच्यामुळे पूर्ण पाणी खदूळ झाला, त्याच्यामुळे कुर्ली एक पण भेटली नाही. तर आज मधला मी फोंड्यातनं जाऊन आतडे घेऊन येत आहेत. आता कुर्ले डब्यात भेटतील की नाही माहिती नाही, आतडे आता ते डब्यात टाकणार. आणि शुभम पण म्हणायला लागलो की आज मी घरात आहे तर चल मासे पकडूया. मग त्यांना घरी घेतले ना आणि तो बघा पुढे गेलो. आणि ते दिवशी त्यांना ट्रॅप बनवलं ना डब्याचो. गेल्या वर्षी पण व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. तर आता मी कुर्ले पकडू आणि मासे पकडू काय गावात ता, पण आमका माशांपेक्षा कुर्ले हवे आहेत. ह्या आतडी आहे.
तिथे खाली हय टाकूया, डबो तो थंय तो ते मात
आम्ही पण ना उष्टवलंय नाही काय ह्यांना ठेवलेलं आहे स्टेटसला बारक्या.
ते मासे ते
ह्यो डबो
अरे बघितलं नंतर चार मासे ऐकलं.
हम्म असंच आहे ते काय
असले असले पण ते खाऊ घेत नाही, पीठ वाटतं कलता म्हणून मळलं नाही मी आज.
केवढे आहेत?
पिना पिना वाटतं येत ना कसले होत बघ डसतच ते.
पीठ चांग पीठ चांगला आहे रे. हाय कित्यात होतं फक्त मासो बघूसाठी एवढाच होतं.
हा बघ तरी मासे बघू तरी. कुसली नाही का रे?
नाही आहे चल. आतडी आणले फोंड्यात ना ती सकाळीच जाऊ.
चालू केला
हो हाडू काय रे पिशी, कंटाळा येईल मग.
फाड सगळे फाडू नको मला, तसे अडकवून ठेवशील नाही तर थोडीशी उठा तेवढी.
थोडीशीच कुठं हो
हा बस झाली तेवढी, भरपूर झाली ती.
हम्म. आ गया दस मिनट में आ गया. बाथरूम आहे. नाही बाथरूम आहे.
बाहेर येतो.
असं ठेव तशी लोंबकळत. हा फक्त वर काढा कडे ह्या करून ठेवतो, पिरगट मारून ठेव.
थांब थांब थांब. काय रे काटे बघ कसली आहेत.
अरे काय नाही, ही काय जायत नाही पुन्हा. चल हे बघ अडकली, अशीच ठेवते मी अडकवून. आणि थोडीशी टाक उतर आता, अशीच टाक अशीच टाक.
काय
बस झाली. ते ह्या लाव, तारे लाव.
हे तार पुरत नाही, जाऊन तुटतली आता.
म्हणून तुका सांगितलेलं आहे.
नेक्स्ट टाइमला तुटतली ती.
मला नाही ह्या काय कसं पुढच्या वेळेस तार ती बांधा ठेव तिकडे. चल टाक जा, चल. धोंडो टाक भितर, धोंडो टाक भितर, टाक वर ना.
चलो हे धोंडो नाही टाकलं, ह्यो टाकू.
एवढं मोठं नको. आणि एक टाक बारका. जा चल.
मग खरे ना टाकू,
हय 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 टाक कडे.
सगळे जाय तोडू का.
नको थंय टाक पाण्यात आधी ह्या कर, पाणी भर तिथं. रुकत नाही
आता आम्ही आमच्या नदीत दिला, जे गेल्या वर्षी आम्ही मस्तपैकी खवळे पकडलेला. तर गेल्या वर्षी हैना पाणी जायत होता नदीचा, आणि इंस्टाक पण मी तो व्हिडिओ टाकलेला आहे, कारण खूप पाणी होता. तर लोकांका ती तो व्हाळ वाटत होतो नदीची, कारण पाणी इकडे फिरलेला पाणी खूप असल्यामुळे. आता किती भेटतात काय माहिती. थोडं पाणी ना खजू हव्या तर जास्त मोठे भेटतले. शी पेन धुतलं, पहिलंच सुटलो. अशा पद्धतीत पहिला गडी बाद.
ह्या बाजूचे तकडे नको फुटे आता भुजावं चाललं सगळे रे.
इधर बैठ बसते. अरे बसतोय, खाली बसतोय.
तुझे बापूच काढतो मग कडनं काढतो नको ना मग.
काय हो आहे ना बंदा.
हा पकडा जरा. हो ऐकून नाही पाणी नाही
हो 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 आमचे आता मासे भोजू गेलास हा तुम्ही. मोठे मोठे वरण येणार ते.
तू अंड्याचं आडवं गेलंस ना इकडे.
काय
तू पाण्यात नाचत राहू नको.
आता नाही रे जाणार तिकडे एकदाच. धुवू का मी पेंड? कुसली पण नाही ती बरोबर. काठी काय
बदले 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 येलो मात्र चल वर.
इलो.
पाठी बस बस.
पीठ बरोबर नाही वाटत तुझा.
अरे परवाच्या दिवशी कसं
काय यार तुम्ही माशांका तसं तुमचा ते पहिला हत्यार बरोबर नाही. आह, मिल गया. ये छोटा है, छोटा, बड़ा वाला नहीं है. अगर बड़ा पानी रहता ना तो बड़ा वाला मिल जाता है. कितने मिल गए? चार पाच है. कसला पीठ हा?
या ह्याचाच पीठ अरे.
भेसळ. रामांचा पीठ आणला ना, तर दोन दिवसाचा पीठ आहे, त्याच्यामुळे आता फुटता, एक जीव झालो नाही आता. त्या दिवशी असतात ना तर मस्तपैकी एक जीव होता. हे बघ असा सुट्टा नाही पीठ. आणि ह्यांका काय झाला काय माहिती, मुद्दा म्हणून आमचे खालचे येणारे मासे ना भुजून टाकतात. चला ये तो छूट गया साला. पकड़ो पकड़ो पकड़ो. आज मछली खूप स्लो पकड रहे है. हा असे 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 जरा ह्यो जरा लहान आहे, अजून मोठो हो रामा. हात काढ हात काढ हात काढ हात काढ हात काढ. थांब थांब, एक फोटो काढूया. ओके ओके चल निकालो निकालो जल्दी.
निकालो निकालो फिर.
आता मग हाक हाक मारू नको मग.
चलो.
आओ आओ मछली पकड़ रहे.
अरे बाबा काम नहीं होगा मेरा, वाट लगेगा. वो अक्रम चला जाएगा तो सब टचअप अपने को करना पड़ेगा यार. चल उसको यार लगा के देंगे जल्दी. तू चल छोड़ मच्छी को.
मछली छोड़,
मशीन नहीं, मशीन नहीं किधर तक मेरे टाइम पास कर रहा है.
तो टाइम पास अपने उतना दुनिया भर के काम है.
मछली छोड़,
वो पाँच मिनट को उसका चल रहा है पाँच मिनट.
अरे नहीं तू चल.
जा चलो.
चलो चलो चलो.
वीडियो शूट कर दिए.
<laughs> क्या यार हमारा आदमी ले गए हो. वा आता माका काढूचे लागतले. मी का नाही नाही आला आला आला.
आता तू का आता स्टँडला आता तिकडे क्या हो गया?
अच्छा
वो लगेगा ना तो आएगा नहीं.
वो लगेगा, उनका हाथ नहीं लगना चाहिए मछली पकड़ते समय, सिर्फ गरी और पीठ दोनों.
हाँ छोड़ छोड़ छोड़. हाँ
हम्म
हाँ कसं माहितात मराठी येतं ना तुमका आता? नाही येत.
हम्म.
मालवणी नहीं. कैसा है मालूम है, अगर वो मछली को हाथ लगाए ना तो उसका जो स्मेल है वो उस गरी को लग जाएगा और वो पानी में जाएगा, तो मछली समझ जाएगी कि हमारे भाइयों के साथ कुछ हो रहा है गलत, <laughs> तो वो भाग जाएंगे सब.
समझ।
सही में बोला ना?
हम्म.
हाँ, समझ में आया?
हाँ, समझ में आया.
मेरी हिंदी थोड़ी कच्ची है. <laughs> पकडो पकडो. काय रामा ढवळू थांब. ए केशवा माधवा, तकडे कुर्ले पण हवेत आमका, समजला? हो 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 हो, असो मोठो मासो गावाक हो. अकडे कर, एक नंबर. हा बडी साइज काढ, निकालो निकालो, दिखाओ अभी. छे, ऐसा मत करो यार, खराब हो जाएगा. भारी रे. हाँ अच्छा देखो देखो, एक फोटो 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 फोटो. हाँ हाँ हाँ, वो निकाला वो निकाला उसने. वो छोड़ दो, वो छोड़ दो. नहीं नहीं, उसको मैं संभालता हूँ, वो आप देख लो. रामा, ह्याच्यानंतर सगळे ना माका त्या शेरणीच ओवूची होत, समजला ना? मंडळी, दहा ते पंधरा वर्षापूर्वी जेव्हा आम्ही गरीव घ्यायचे ना, तेव्हा बरेच जण हय नदीत पिशवी घेऊन यायचे नाही, कारण प्लॅस्टिक पिशवी सहसा कोणाकडे नसायची नाही रामा. आणि त्यावेळी आम्ही काय करायचे लोक माहिती आहे, पिशवी नसायची तेव्हा जसे आमका मासे गावले, मासे पकडून झाले की आम्ही ही नदीत दिसता ती शरण आहे ना, त्या शरणीची एक अं, फांदी काढायची आणि त्याच्यात ते मासे ओवायचे. तुमका दाखवतोय मी, पण आता काय गरज नाही आहे, कारण आमच्याकडे पिशवी आहे. ओके बॉस, भारी. आप मछली खाते हो?
हम्म.
हम्म? रामा, तुका कोणा देवचे हत? तो ये सब लेके जाओ आप, ये सब लेके जाओ आप, खाते हो ना तो सब लेके जाओ.
टाइमपास.
उतना मैं क्या अकेले खाता ना मैं.
हाँ अक-
इतना मेरे को तीन चार बस <laughs>
तुमको चाहिए तो थोड़ा देने का.
हाँ, तो आपको जितना चाहिए उतना ले लो, बाद में अगर किसी को चाहिए वो दे दो.
बहुत हो गया है. हम्म.
राइफल दिखा के तू, ओ हो हो हो, <laughs> चप्पल.
पकड़ो पकड़ो उसका.
<laughs>
जाने नहीं देगा.
ए, कुर्ले भेटतील ना तिकडे. क्या बोल रहे हो आप?
पहली बार ऐसा मच्छी देखा मारने के लिए.
पहली बार?
<laughs>
पिछले साल क्या होता ना, बड़ा पानी था,
हम्म,
यहाँ से जा रहा था पानी, ज्यादा पानी की वजह से इधर से.
हम्म,
तो हम बैठ के ना सिर्फ बस पाँच से दस मिनट में
क्या है, मछली पकड़ने का ना, ये देखो ऐसा करने का.
सौ के ऊपर
ये मछली हम इधर ऐसे छोड़ा ना,
सौ के ऊपर मछली पकड़ ली हमने.
हाँ,
मछली आएगा पास में, सीधा छोड़ देने का, निकलेगा उसको.
सिर्फ दस मिनट में सौ के ऊपर मछली पकड़ ला,
अरे यार,
और वो भी बड़ी बड़ी, ये छोटी है.
हाँ, पानी रहेगा तो बड़ा मच्छी आएगा.
हाँ, बड़ा पानी रहेगा ना उधर उधर उधर.
पानी उधर तक था, उधर ही पकड़ा.
तो लोगों को क्या लगा कि वो छोटा है ना, हमारे व्हाल को क्या बोलते हैं आपके यहाँ? मग व्हाळा काय म्हणतात हिंदीत? जाऊ दे मरो. <laughs> तो लोगों को क्या लगा कि ये वो हाँ टाइम पास नहीं, ये नदी नहीं है,
<laughs> नहीं समझना. टाइम पास कर रहे हैं, टाइम पास. आया एक.
ये व्हाल है, व्हाल. <laughs> ये व्हाळा काय म्हणतात हिंदीत? मैं क्या बोलता हूँ मालूम है आपको? अगर मछली मिली ना तो पहले जो गल होता है ना वो बाहर फेंकने का, उसको देने का.
हम्म, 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 हाँ,
मछली पानी में गई तो चलेगा, पर वो जो गल उंगली में फंस गया तो नहीं निकलेगा.
हम्म. उंगली में हो गया. इतना लंबा चला गया.
हाँ, सेफ्टी सेफ्टी पहले.
थैली लेके इधर आओ.
हाँ, पहला जो मछली पकड़ने का गल है ना तो उसको फेंक दो,
फेंकने का नहीं, सीधा छोड़ देने का.
छोड़ देने का.
हम्म.
चलो चलो, हयात उचलते बघा, व्हिडिओ करा.
हाँ, ध्यान दो. हम्म, चालू असेल. डोळ्यात उडू नको एवढा कर.
नाही ना, ते सावकाश उचलते.
अरे अरे, अरे, अरे. हाँ, दिखाओ कितना हो गया. आज बहुत टाइम लग रहा है, खूप टाइम लागता आज. हा.
हम्म.
आता आम्ही एवढ्यात अरे तरी तीस एक झाले ना.
हा, आता आता टाइम नाही लागत आता टाइम नाही लागत.
हम्म? आत आता मोठी साईज दिली आहे.
आता फक्त असं क्रॉस व्हिडिओ करीत राहू. तो मासं उचललं.
निकालो. हाँ, ए ऐसे मत ऐसे मत निकालना, खींच के मत निकालना.
वो है, वो है, तो मर जाएगा.
और उसको
आराम से निकालोगे तो मरेगा नहीं.
हाँ.
वापस सबको पानी में रख दो.
जरा मग जरा
आ चल या बाजू. हा
माझो आणि हात लागा नको. हे काय मोज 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 किती आहेत ते बघ.
स्टँड काय केलं? मोजू. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस.
कंटाळलो, पाऊस इलो पकडू. हम्म अजून पाच मिनिटं पाऊस नाही येतो ना तर आम्ही पन्नास टार्गेट पुरा करणार आहोत.
त्याच्यात टाकतं ना.
अरे छत्री छत्री म्हणता.
काढून बघूया एखादी कुर्ली असेल तर.
चला तर मंडळी, आमचे मासे पकडून झाले आणि मगाशीचा कुर्ल्यांसाठी आपण ट्रॅप टाकलो, त्याच्यात किती कुर्ले इले होत नाही इले ते बघू पाहिजे, कारण कुर्ले पण आमका हवे आहेत.
हे या ते शेर या धर्म शेरने मग त्या देऊन टाक त्याच्याकडे.
आता हा आता आम्ही चाललो घराक, पण घराक जायच्या अगोदर कुर्ले आहेत की नाही ते बघता. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला आधी पुढे व्हिडिओ आधी कुर्ले गावले तर करतले, नाही तर काय नाही.
नाही ओढून बघू बाहेर, ओढून बघू बाहेर.
काय ओढून बघ, काय नाही ना? हं?
काय नाही.
काय नाही, चल जाऊन दे.